नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला मराठा समाजाचा पाठिंबा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आक्रमक. परंडा शहर बंदला 100% प्रतिसाद. छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. 2 दिवसात निर्णय घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन, मराठा समाजाचा इशारा.
नाही कुणाच्या बापाचं आरक्षण, आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्स-रे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला परंडा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देऊन 2 दिवसात निर्णय नाही घेतल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी परंडा शहर बंद ठेवून छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मागणीचं निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासह विविध मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी पासून आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाचा 5वा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली असल्याने चिंताजनक आहे. सरकार मराठा आरक्षणाच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्याने मराठा समाजामध्ये राज्यभर संतापाची लाट निर्माण झाली आहे. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी परंडा शहर व तालुका बंद पुकारण्यात आला. परंडा शहर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून संपूर्ण शहरातील बाजारपेठ, दुकाने 100% बंद ठेवण्यात आली होती. सरकारनं येत्या 2 दिवसात दखल नाही घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.